अशा प्रकारे मित्रांनो रस्सा तयार झालेला आहे. उकळी फुटली की तयार.
असा व्हिडिओ काढत
भाकरी चालू आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्या हॉटेलचा गेटच तयार करण्यात आलेला आहे. बघा आता हो आहे, तिकडून सगळं पूर्ण पॅक करण्यात आलं. असं टेबलच्या 3 लाईन आतमध्ये 2 लाईन लावण्यात आल्या. काउंटर सिस्टीम आपली पहिली हिथं होती, आता ती तिकडे गेली. टोकन सिस्टीम केली आपण आता. आणि हिथून हे किचन, हे वरचं दाखवतो तुम्हाला बघा, हे किचन. आता मगाशी खालचा व्हिडिओ, मगाशी खालचं पण बघितलं तुम्ही. इकडं किचन, इकडं सगळ्या भाज्या वगैरे तयार होत्यात. इकडं इकडं मीठ टाकलं करत्यात, मीठ टाक आतला एक पुडा दे. हे अशा प्रकारे ही इकडं किचन आहे. तिथून सगळं ताटं बिटं आणणार आपण. तर हे टेबल बनवला आहे, तुम्हाला त्या दिवशी पण दाखवलं होतं. आणि हे इकडं लाईन लावल्यात अशा टेबलच्या मध्ये झाडं मांडण्यात आलेले आहेत मस्त मध्ये. आणि इकडून पण पॅक करण्यात आलं इकडं थोडं. पहिले हे ओपनच होतं ना सगळं, पण साधारण 5 फूट उचलून पॅक करण्यात आलं आहे. आणि इकडं इथं वॉश बेसिन करण्यात आलं होतं. ही टाकी वगैरे मांडली पांढरी 2000 लिटरची. इथं हात धुयाचा, इथनं इन करायचा आतमध्ये, इथनंच हे गेट आहे समोरचं आपलं, तुम्हाला माहिती आहे. इकडं अशी सिस्टीम. त्या बॅनरवर अजून 250 रुपये राहिले या, तर ती चेंज करायचं. आणि ज्ञानू पण आली. हा का ज्ञानू आहे का? <laughs> काय म्हणते मग बाळा, आज सुट्टी का तुला? होय होय. ज्ञानू त्या दिवशी लाईटीला चिकाटली होती, मग पप्पा लय लय बिघडलं होतं, आहे का नाही ज्ञानू? हा. इकडं अजून 250 रुपये थाळी, पण खरी तर आपली मटण थाळी झाली आहे बघा. डहोरा मटण थाळी 280 रुपयाला आता करण्यात आलेली आहे का. गावरान जेवणाचा तडका हवा असेल तर हॉटेल खरं तेचला एकदा अवश्य भेट द्या. मटणाचा स्वाद त्याला गावरान भाकरीची साथ. आमची बातच न्यारी, खा झणझणीत मटण भाकरी. हे असे सुविचारलं म्हणजे असे सुभाषित लावण्यात आले. आमची बातच न्यारी, खा झणझणीत मटण भाकरी, डवारा मटण थाळी. हे अशा प्रकारे इकडं तयार करण्यात आलेलं आहे. आणि इथं टोकन सिस्टीम करण्यात आली. आता ते हो काउंटर आपला पहिला तिकडं होता, तो इकडं घेतला. मालकीन बायला केबिन बनवून घेण्यात आलेली आहे का नाही मालकीन? तुम्हाला केबिन बनवली ना आता? हा
बनवली की असंच पाहिजे.
आहे का नाही? जिथल्या तिथं सगळं आज केलेलं आहे. अगोदर टोकन घेणे. हां हां.
शिपी आमटी कुठे ठेवली?
शिपी आमटीचं का?
हा.
शिप्या.
तुझ्याला सांगू का?
अशा प्रकारे मालकीन बाईंना केबिन बनवण्यात
मस्त करून दिली हो.
आहे का नाही? टेन्शनच नाही आता, मालकीन बाईने इथनं हलायचंच नाही.
आता नाही घालायचं.
मालकांची काय गडबड चालली काय नाही. ऋतू, हे बाळा, शिपी आमटी करून घेईन तेवढी.
हॉटेलच्या पुढं तिथं आहे ना.
काय म्हणते मग ऋतू, 10 दिवस कसं काय?
10 दिवस निवांत.
निवांत होता ना? हा.
आता निवांत आहे तुला आता.
हा, आता आता हातात काय, आता बंदच नाही.
आता नाही तुला सुट्टीवर. बाई कर आता.
हो मला काय म्हणता, लय गडबड चालली राव तुमची आज.
नाही, काय कुठं गडबड?
मग काय तर, हा बाया बिया, बाया बिया मागं सारूनच काम चाललंय, काना कानाच काना.
कालची ड्रेस आहे.
हा ना, हा.
आणली की इस्त्री?
हा, इस्त्रीचे आणले.
इस्त्रीचे कपडे नाही.
इस्त्रीचे कपडे नाही, पण आता इस्त्रीचे लगे घालूच नका तुम्ही, तुमचं काम चाललंय ना.
हे झालं.
मालक घेतात काम करून गाड्यांकडून. हो का, आहे का, झाडं लावून घेतात मध्ये असं पटा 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 पटा. मग काय म्हणतो?
काय नाही, चालली तयारी. शिजलं का नाही?
शिजलं या, रसा पण तयार झालाय, पण तेवढा आपल्याला समोरचा बॅनर बदलायचा.
कुठला?
तिथं 250 आणि इकडं 200.
असं नाही की आपलीच माणसं आहे ती राव.
आहेत माणसं आपली.
ते जुनं आहे, राहिला आहे बदलू.
होय का?
पेंट मारू का त्याला?
<laughs> पेंट मारून टाक.
पेंट मारू का त्याला?
पेंट मारून ती बुजवून टाक, नाही तर कन्फ्युजन व्हायचं लोकांचं. तर बाय मित्रांनो, अशा प्रकारे आज हॉटेल चालू झालेलं आहे. मस्त मध्ये गणपती पण उठल्यात. या मग जेवायला तुम्ही.